जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची निवास व्यवस्था उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीनं मंदिर समितीच्या वतीनं श्री विठ्ठल रुक्मिणी भक्तनिवास, वेदांता भक्तनिवास, व्हिडिओकॉन भक्तनिवासाची उभारणी करण्यात आली आहे. या भक्तनिवासाचे व्यवस्थापन करण्याच्या दृष्टीनं विहित प्रक्रिया राबवून मे शुभम सर्व्हिसेस पुणे यांना जुलै दोन हजार चोवीस मध्ये ठेका देण्यात आला होता. तथापि त्यांची सेवा समाधानकारक नसल्यानं त्यांचा ठेका रद्द करण्यात आल्याची माहिती मंदिरे समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली होती. मंदिरे समितीच्या भक्त निवासाची शुभम सर्व्हिसेस पुणे यांची ई निविदा मंजूर करण्यात आली होती. तसेच दिनांक पंचवीस सात दोन हजार चोवीस रोजी करारनामा देखील केला होता. तथापि करारनाम्यावर स्वाक्षरी करण्यास टाळाटाळ करणं, कारणे दाखवा नोटिसीस उत्तर न देणं किंवा दिल्यास मोघम व असमाधानकारक खुलासा देणं, दिलेल्या सूचनांचा विचार न करणं, सेवेत सुधारणा न करणं, भाविकांना सोयीसुविधा उपलब्ध करून न देणे, भाविकांना खोल्या उपलब्ध करून न देणे, भाविकांना रूममधील सोयीसुविधा न देणे, चांगली स्वच्छता न ठेवणे, देखभाल दुरुस्ती न करणे, खोल्यांचे परवानगीशिवाय आगाऊ बुकिंग करणं, खोल्यातील साहित्य चोरीला जाणं, शैक्षणिक पात्रतेचे कर्मचारी न नेमणं, नोंदवह्या न ठेवणं, माहितीसाठी व मार्गदर्शनपर उपबंधनाचे पालन नाही करणं व इतर अनुषंगिक बाबीविषयी पूर्तता न करून करारनाम्यातील अटी व शर्तींचा भंग केलाय. याबाबत त्यांना लेखी व मौखिक सूचना अनेक वेळा करूनही कोणत्याही प्रकारची सुधारणा केली नाही. चांगल्या पद्धतीनं सेवा पुरवठा न केल्यानं भक्तनिवास व मंदिर समितीची प्रतिमा मलिन होऊन भक्तनिवास येथे निवासासाठी येणाऱ्या भाविकांची संख्या कमी झाली. त्यावर मंदिर समितीच्या दिनांक तीन मार्च रोजीच्या सभेत चर्चा करण्यात आली. सेवा पुरवठा कालावधीच्या एक वर्षातील आठ महिने होऊन देखील सुधारणा नाही व यापुढे देखील सुधारणा होईल असं वरील कारणास्तव वाटत नाही.
तसेच सदरचा करार यापुढे देखील सुरू ठेवल्यास मंदिर समितीची प्रतिमा जनसामान्यात मलिन होईल, त्याचा भाविकांच्या सोयीसुविधेवर परिणाम होऊन त्याचा रोष मंदिर समितीवर येऊ शकतो. त्यामुळे मे शुभम सर्व्हिसेस पुणे ही संस्था करारनाम्यातील अटी व शर्तीनुसार कामकाज करू शकत नसल्यानं आणि वारंवार नोटीस देऊनही त्या संदर्भात खुलासा व सुधारणा होत नसल्यानं त्यांच्याशी करण्यात आलेला करार रद्द करणं क्रमपात्र झालं होतं, असं व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी यावेळी सांगितलं आहे.